लागला मित्रांनो मासा. हे बघा कॅटफिश, हे बघा कसे खेळतात बघा. नमस्कार मित्रांनो, मी सनी पवार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज परत एकदा फिशिंगसाठी चाललो आहे आम्ही. वेंगुर्ल्यामध्ये आहे मी आता आणि पप्पा आणि जरा गेलेत बेट बघायला. दुपारचे दोन वाजलेत, तर बघूया बेट बीट मिळतंय का, तर आपण LURE फिशिंगच करणार आहे आज सुद्धा. आणि तब्येत पण जरा बरी नाही म्हणून बाईक नाही आणली आज. पाऊस पण येतो ना मध्ये मध्ये, तर चला बघूया. तर मित्रांनो, आता पप्पांचा फोन आलेला, पप्पा बोलले भेटलाय बेट, कोलंबी घेतली आहे आणि गाडी पण जरा दाखवायची आहे गॅरेजला. बघूया किती वाजता काम होत आहे ते. तरी हाय टाईड चार वाजताची आहे. दोन तीन दिवसापासून हाय टाईड आणि लो टाईडमध्ये जास्त फरक नाही, एक दीड फूट वर खाली होत आहे, म्हणून काय पाणी भरत नाही पाहिजे जसं आणि मासे लागत नाहीत. तर आता बघूया आज काय लागतंय का. बेटवरती पण ट्राय करूया, बेट भेटलंय बरं आलं. तर चला निघूया आता. येतील अर्धा तासच्या वरती झाला आहे ना, मी मगासपासून बसलोय. किती वाजले आता? पावणे तीन झाले. ठीक आहे, बघूया चला. मम्मी पप्पा निघूया आता. <clears throat> दाखवूया ना त्याला गाडी,
हम्म.
गाडी पण दाखवूया आणि जाऊया. चला निघूया. बंद कर, काय करतोय ते. चार्जिंगला लावायचं तर लाव फोन, भेटला पाहिजे तो. काय कोलंबी घेतलात गरवायला?
हो हो, कोलंबी मिळाले.
कोलंबी लावूया आज गरवायला. कोलंबी कोलंबी
इथेच आहे ना बाजूला.
तो गाडी उभी आहे तिथे.
ऐका बघू दे साईडला गाडी लावा आणि
हे वासरू जरा बाजूला हो की नाही व्हायचंय काय, मीच साईडला घेतो, हरकत नाही.
हे इथे साईडला
इथेच आहे.
इथे दाबून लाव.
हा आहे का
बंद दिसतंय. हे उघडं आहे.
बघूया, विचारून या जरा आहे का तो. मित्रांनो, गाडीचं असं काही मोठं काम नाही, फक्त जरा गाडी जर्क मारते ना म्हणून दाखवायचं होतं ते. बघा गॅरेज आता गणपतीचा टाइम आहे ना म्हणून कदाचित नसतील. सातवा दिवस आहे ना, अकरा दिवस गावात असंच असतो विषय. आले वाटतं, बघूया.
चला मित्रांनो, जाऊया आता डायरेक्ट बंदरावरती. गॅरेजचं तर काही काम झालं नाही, गरवा गरवूया आता जाऊन. कोणती कोलंबी भेटली बाप्पा? सफेद मोठी?
सफेद मोठी काल तिच्याकडून घेतलेली त्याची.
मस्त मस्त. बोलणार होतो तुम्हाला, सर्दी झाली ना मला, काहीतरी औषधं घ्या.
तर उद्या जाण्यापेक्षा परवा निघूया ना.
नको नको, उद्याच निघूया. मला लालबागला जायचंय मुंबईला परत पप्पा.
उद्या मच्छी बिच्छी एवढी आणले तू कधी
नंतर गर्दी होणार सगळे. उद्याचे आजचे गाड्या उद्या निघतील ना सकाळ्या.
मच्छीवर काय कधी
नको नको, उद्याच निघूया. मस्त आता पावसाळी वातावरण आहे. आज काय भेटलं तर मजा येईल. आज काय भेटलं ना थांब मोठी तर उद्या थांबूया, नाही तर
तयारी नाही काय नाही, बॅग भरायचं.
पुलाखालीच गरवूया ना.
हम्म. उठणार पण नाही मग काय करतो नाही
गेलो काय? गेलो ना, दिसणार नाही बाप्पा म्हणून.
कुत्रे पण असे झालेत ना.
मस्त वाटतं ना गावात पप्पा, वातावरण पण एकदम छान. हे बघ आता हाय गिअरवर ठेवलं ना तर आरपीएमचा काटा असा गपकन लागून जातो.
ते साईडला जा, साईडला जात कुठे तरी आतमध्ये जा.
इथेच ठेवूया ना गाडी. इथून आता आपण उतरून जाऊया खाली, इथेच दाबतो खालती. मित्रांनो आता सेटअप रेडी करतोय, मम्मी पण आली आज. इकडे बाटल्यांनी ते बोय मासे पकडतायत बाटली टाकून. पाणी काय मॅप मला वाटतं काय नेटवरती बघितलं, चारची भरती पण काय भरती दिसत नाही अजिबात. बघूया तरी पण ट्राय करून काय भेटलं तर भेटलं, नाही तर नाही. चला सेटअप रेडी करतो आणि दाखवतो तुम्हाला.
हा,
हा खप्पा सेटअप बांधतायत. <clears throat> माझं झाला पण रेडी, लगेच तुम्हाला दाखवतो.
हे काय झालं? हा बघा, हाय हाय हाय, लागला लूर लागला. तर हा फायर टायगर आहे, एकदम तीन ते चार ग्रामचा आहे, छोटा आहे बघा. हा मारून बघूया आधी, पाणी कमी आहे म्हणून खाली जाऊया जरा. याची ॲक्शन दाखवतो तुम्हाला. हे बघा, ॲक्शन बरी आहे. बघूया आता काय होतंय का, मारून बघूया. मित्रांनो, तांबोशीच्या पिल्ल येतात त्याच्या मागे मागे. हा आहे, त्याच्या मागे मासे लागतात. तुम्हाला काय लागलं की दाखवतो. मित्रांनो, आता जरा LURE चेंज करून बघूया. दाखवतो तुम्हाला बघूया. लुकानाचा कॅपरी लावतोय, छोटाच आहे हा सुद्धा, अल्ट्रालाइट. बघूया याच्यावर काय स्ट्राईक आहे का. तो जरा मोठा पडतोय लहान माशांना. हो पप्पा, मला मारायचंय तिथे.
हा, मला माहिती आहे.
हे घ्या, होडी घेऊन जाईल. हो पप्पा, काढा, होडी घेऊन जाईल नाहीतर. मित्रांनो, हे बघा ही होडी.
अच्छा, मागून मासे तर येतात मित्रांनो, फॉलो करतात त्याला. त्या साईडला जरा मागून बघूया. तर मित्रांनो आता पाऊस पण आलाय जोरात आणि ना मी आता बदलला सेटअप. मगाशी LURE माझा गेला एक अडकून, पप्पा पण आले तिथून धावत. पाऊस जोरात आलाय, नशीब आपण ब्रिज खाली आहोत म्हणून एवढे भिजणार नाही. पण आता मी बेट मारून बघतो जरा, Bait fishing करूया आता. LURE मारून बघितलं आज काय लूरला पाणी नाही तसं, मासे लागणार इतपत. बेटवर बघूया का काय लागतंय का. आणि <laughs> एक रबर शेड गेला आपला इथे जवळ अडकला, पण पुढे नाही गेलो मी. अरे रे, जोरात आला पाऊस. आपण पुला खाली आहोत म्हणून काय एवढं टेन्शन नाही. तरी येतोय जरा पाऊस, इकडे लपूया. बघा पाऊस बघा, जोरात पाऊस आला. कुत्रा आला तो मासे खायला, परत आला खायला. हम्म.
लागला काय रे, काय शेंगटा शी. <coughs> कॅटफिश लागली मित्रांनो. हेच भरलेत वाटतं इथे.
तेच झालं.
जा जा, सोडतो तुला, कधी सोड. हा सुटला, जा सोडूया त्याला. कॅटफिश तर काय कोण खात नाही. थांब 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 थांब,
पकडणे पकडण्याच्या पकडणे पकड पकडल्या ना
पकड द्या इथे, त्याला सोडतो.
असू दे. पकड तोंडाला, तोंड पकड.
तोंड तो पकडायला देईल त्यांना, सोडूया याला. गेला, लागला मासा मित्रांनो. कॅटफिशच आहे का? हेच मरतायत सगळे, ह्यांचा काय चाललाय? शे, हेच आहेत सगळे इथे. पप्पांना पण एक कॅटफिशच लागला मित्रांनो. कॅटफिश शिवाय आज काय लागत नाही आपल्याला, तरी प्रयत्न करत राहूया आपण, प्रयत्न करत राहूया, बघूया काय लागते का. दुसरीकडे मारून बघूया जरा. हेच मरतात काठे मित्रांनो, हेच आहेत बघा. आज चौथा काय पाचवा काढला मी. साईज पण चांगली आहे. काय करायचं, कॅटफिश काढून काढून कंटाळलो. टाकला टाकला लागतं ते, टाकलं टाकलं. रक्त बोंबाळ झाला हा. थांब तुला सोडून टाकतो. हम्म. टाकून दिला मित्रांनो त्याला, पूर्ण रक्त उडवलं अंगावरशी. तर मग पप्पांना काहीतरी लागलं बोलतायत. नाही
तुला आत्ता येऊन शिकलाय.
लागला मित्रांनो मासा.
हे बघा कॅटफिश, हे बघा कसे खेळतात, हे बघा दिसतोय कसे जीव घालवतात बघा हे. कंटाळा आला मला काढून काढून ह्यांना, किती काढू. साईज बरी आहे, जर खायला भेटलं असतं तर. शे. हो पा, त्यांचा काय करू मी, इतक्या काढू. मित्रांनो, आम्ही इथे गरवतोय आणि इकडे काही लोक कायाकिंग करतात, कायाकिंग करतायत इथे.